तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रंगनाथ महाराज की जय. सब साधु संतन की जय. बजरंग बली की जय. नायकं गुरुनोमे साखरेण श्रुतमेषां चरणसान्निध्या जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं वन्दे भवबन्धविमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानेकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदान्तवेदां वरिष्ठं. श्रीरंगनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरनाथ सब साधु संतन की जय. बजरंग बली की जय. श्री गुरुनाथ गुरुनाथ मी अपराधी. ज्ञानेश्वरी आणि अध्याय 18वा. मोक्ष संन्यास भगवंतांना कृष्ण परमात्म्याने माऊलींचं रूप घेऊन जेव्हा अर्जुनाला बोध दिला तेव्हा ह्या जगतामध्ये सुखाचा प्रवास सुरू झाला. वृत्तीला सुख हे अनुभवायला आलं. वृत्ती राम बनली, नाम बुद्धी ब्रह्म झाली. वृत्ती देहाकडनं येता ईश्वराकडे गेली, त्याचं नाव ज्ञान. वृत्ती विषयाला सोडती, त्याचं नाव वैराग्य. आणि वृत्ती बोधाला धारण करती, त्याचं नाव अधिकार. वृत्ती चिंतनासाठी तगमग करती, त्याचं नाव मदभाग्य. आणि वृत्ती संतांच्या संगतीमध्ये आपला अनुभव चाकते, त्याचं नाव ब्राह्मी स्थिती, ब्रह्मवेत्ता. त्याची जगावर सत्ता, तो आधार आहे जगाला, तो आपल्या पदावर आलाय, तो शक्तिमान झालाय, तो आपल्या आपल्या ईश्वराशी समरस झालाय. तो तन्निष्ठ म्हणतात, तत्परायण म्हणतात, तद्रूप म्हणतात, चिन्मय म्हणतात त्या महात्म्याला. तो परमपदावर परमात्मा रूपानं ज्ञानाची सिद्धी घेऊन ब्रह्मवेत्ता होतो. तो ज्ञानाच्या शक्तीनं आपलं पद गाठतो. तो संतांच्या संगतीमध्ये बोधाला मनामध्ये एकरूप करतो. बोधाने मन एकत्र आणतात, मन संपत आणि बोधाच्या माध्यमातून हृदयातला जो परमात्मा प्रगटतो. मन वायूच आहे, परमात्मा वायूच नाहीये, स्वयंसिद्ध आहे.
मग ते मन चपल आहे, वायूचं चंचल आहे, पण ते बोधानं अचपल होतं, वेदानं स्तब्ध होतं आणि गुरुच्या महावाक्याच्या मंत्रानं राम होत.
साष्टांग दंडवत.
राममाई.
हा, हे कळणं जमस्त आहे, जरुरीच आहे. हे कळावं की मन स्तब्ध कधी होत, मन थैमान घालताना थै थै का नाचत. किती भक्ती केली मन आवरत नाही, भक्ती कमी आहे, अधिकार कमी तुझा. थै थै करूच नको तो, शांत हो, निभ्रांत हो. जर तमगुण टाकता येत नाही तर भक्ती कसली? गुण संपत नाही तर परमात्म्याची भेट कुठली? गुणाला संपवावंच लागतं, बाजूला टाकावंच लागतं. गुणाची जी दशा तीव्रता ती कमी करावी लागते. लखलख पेटलेला अंगारा धकधक कोळसा जर लाल असल तर पाणी टाकलं तर हात लावता येत. तसं अंतःकरणामध्ये अग्नी असला तर त्याच्यावर बोधाचं पाणी टाकलं तर त्या अंतःकरणाला रामाकडे जाता येतं.
पांडुरंग हरी वासुदेव हरी कोटी कोटी दंडवत माई.
पेटलेला अग्नी हात लावू देत नाही, तसं बाटलेल्या अंतःकरणाला राम होत नाही. ते गुणानं बाटलेल्या अंतःकरण, तम असो का सत्व असो का रजा असो, टकटक करायची नाही जास्त इथं. नीट वागायचं, नीट व्हायचं. गुण असेल तर टाकायचा, बोध असेल तर गिळायचा आहे, भ्रम असेल पुसायचा आहे, संत असेल त्याच्या बोधात नाचायचंय. संसाराच्या तालावर नाचणारे पापी. आणि बोधात येणारे सिद्ध महात्मे, वेदाकडे जाणारे सत्पुरुष आणि मी कोण करणारे ज्ञानी भक्त. खूप धिंगाणा बिनकामाचा. चुकलं का?
नाही माऊली, बरोबर आहे.
नाही नाही.
आपल्यामध्ये गुण आहे का अवगुण आहे का रजगुण आहे, आता मोह वाढला का सत्व झडला का काय खुडलं हे बी कळलं नका तुला. तुझी भक्ती कोणची मग? अडपट कुठलं.
भगवंताकडे जायचंय ना, त्या रामापाशी थांबायचे ना तुला, मग गुण टाक. अध्याय 18 1185
1185.
85 85. त्या ठिकाणी एक ओवी सुंदर आहे. त्या ठिकाणी योगी ज्ञानयोग कसा असतो, सिद्ध महात्मा कसा असतो, त्याचे निरूपण करताना माऊली ज्ञानोबा आहे. आता शेवटचा टप्पा आलाय. त्या ठिकाणी ज्ञानाचा प्रसाद गुरुनं देऊन टाकलाय साधकाला. तो कसा असतो योगी, कसा असतो माझ्यात येणारा, कसा माझ्याकडे येतो, कसा मला ओळखतो, बुद्धीचा माझा संयम कसा होतो, तो देहातून अलग होतो, बोधात संयुक्त होतो, वेदान परिपक्व होतो, साधूच्या संघात येतो, आत्मप्रकाशात राहतो, देहभाव संपतो आणि भाव आणि अभाव कसा बाजूला टाकतो हे तुम्हाला सांगायचंय.
हो माऊली, साष्टांग.
हे सांगायचंय. काल तर दिवसभर झोपून होते, एकदमच मॅडमचे आता थोडं फ्रेश झाले, पण विकनेस पण खूप आहे आणि ते सलाईनमुळे वगैरे थोडीशी ताकद आली म्हणून ते खोकला फाकला सगळं गेलं, सगळं संपवलं. पण विकनेस पण खूप आहे. हे व्हायरल आहे, डेंजर आहे, तो कोरोना आहे, फार फार खतरनाक आहे. ज्ञानोबरायाच्या मुखातून निघालेला ओवीचा आविर्भाव आणि ज्ञानभक्तीचा जो प्रभाव कसा असतो, तो कसा असतो ते सांगितले आमच्या माऊलींना. या अनाद सिद्धा भक्ती अन्यन्य, सॉरी, या अन्यन्य सिद्धा भक्ती म्हणजे देवा सांगतो, या अघवाची दृश्य जाती मज आपण पेया सुमती द्रष्ट्या ती जाणे, मज आपण पेया सुमती द्रष्ट्या ते जाणे. सुमती हा शुद्धमती, जो मला जाणतो ना, जो अभेदभक्ती करतो ना, जो माझ्याकडे यासाठी आटोकाट प्रयत्न करतो ना, ज्याचं हृदय व्याकुळ होते ना माझ्या प्राप्तीसाठी, ज्याची बुद्धी माझा विरह सहन होत नाही एक ऐक्यासाठी, मला हरीशी एकरूप व्हायचे. बाजूला राहून भक्ती नाही आवडत देवाला.
तद्रूप होऊन अन्यन्यपणे सांगितलंय. नीट वाचायचं. गीता वाचतात काय कळतं तुम्हालाच माहिती धिंगाणा. अन्यन्य सिद्धा भक्ती या अशा ज्ञानी भक्ताला, त्यानं मला जाणलं, त्याला ज्यानं माझ्याशी बोधाच्या माध्यमातून माझ्यापाशी आला आणि त्याच्या अधिकारानं त्यानं मला प्राप्त केलं. अन्य झाला नाही माझ्याहून. अन्यन्य म्हणजे माझ्याहून अन्य नाही येतो. देहाशी एक होणं, हे एकरूप होणं, जडाला पाहणं आणि तो मी म्हणणं आणि त्याच्या साह्यानं भक्ती करणं अन्य भक्ती. आणि जडाला सोडून वृत्ती देती आणि खऱ्यामध्ये येती, बोधाची शक्ती घेती आणि भगवंताला पाहती आणि भगवंत होती, अन्यन्य भक्ती. सिद्ध आहे, साधना पूर्ण झाली आहे. तू माझ्यापाशी आलाय, तद्रूप झालाय, चिद्रूप झालाय, तो माझ्यात आहे, माझ्याशी एक आहे, अन्यन्य सिद्ध. नीट वाचत जरा गीता. माझ्याशी एक होऊन भक्ती त्याची. कसं व्हायचं? एक कसं व्हायचं देवा? अरे अर्जुना, ही उपाधी तुझी आणि माया उपाधी माझी. तुझी पंचमहाभूताची, रक्तमूत्राची, नाड्या, मग मज्जा, हड्डी, मांस, मल, मूत्र, ते तुला मी दिलं पंचभूताचं गाठोडं, आणि मी मायेचं द्वार घेऊन आलो. तुझी पण उपाधी टाक आणि मी माझी पण टाकली. कशी टाकायची देवा? अरे बोधाच्या माध्यमातून, अविद्येच्या नाशातून आणि संतांच्या कृपेतून उपाधीचा निराश होतो, जगताचा बाध होतो, परमात्म्याचा प्रत्यय येतो, वेदांत शास्त्र हातात येतं आणि अनुभव माझा येतो, देहाचा संबंध बंद होतो. त्या ठिकाणी मी सहज प्रगटतो तो बोधानं, वेदानं, सतचिंतनानं, श्रवणाच्या भक्तीनं, वेदाच्या शक्तीनं, गुरुच्या कृपेनं मी प्रगट होतो. जसं अग्नीनं दुधातलं तूप वर येतं, तसं बोधानं मी हृदयातून बुद्धीत येतो आणि साधक माझ्याशी मद्रूप होतो. अज्ञानाचा भाग जळून जातो, वृत्तीचा निराश होतो, भ्रमातून बुद्धी बाहेर येते आणि माझ्याशी तदाकार होती, देहाचा बाध होतो आणि माझा संबंध तो घेतो, माझ्यामध्ये एकाकार राहतो, तो अनन्य माझ्याशी होतो, तो सिद्ध महात्मा होतो. अर्जुना, तो माझ्यामध्ये प्रवेश करतो, तो माझा सखा आहे.
भाव जागा होणं आणि भ्रम संपणं, वृत्तीराम होणं आणि तो मी आहे असा अनुभव घेणं, जड मी नाही असं बुद्धीनं जाणणं आणि वृत्तीनं त्या ईश्वरामध्ये समर्पित होणं, आता अनुभव घेणं हे सोपं आहे नाही, सहज आहे नाही. वेदो नारायण हे तुम्हाला करून देतात, संत रूपानं समोर येतात, साधकाला हाताला धरतात, बुद्धिरूपी हाताला, आणि त्यामध्ये ज्ञान भरतात आणि त्या प्राणाला प्रणव करतात.
हरिओम.
दा भक्ती या अघवाच दृश्य जाती. हे सगळं दृश्य ना अर्जुना दिसणार. दृश्याला कसं पाहतो तो अन्य भक्त सांगतो अर्जुना, मज आपण पेया सुमती, मज आपण पेया सुमती. मज म्हणजे मी आत्मरूपाने त्याच्या आत पण आहे, जीव हा आत्माचा आहे, दृश्यामध्ये पण मीच आहे, सगळा मीच आहे. आपण पेया, आपण आपल्याला जाणणं. सुमती शुद्धमती अर्जुना, सुमती विद्वान आहेस, बलवान आहेस, भाग्यवान आहेस, तुला मी गीता द्यायला. सुमती ऐक अर्जुना, मज आपण पेया सुमती, आपण आपल्या स्वरूपाला प्राप्त करून बुद्धी जेव्हा त्या परमात्म्यासोबत विहार करते, आनंदाचा सहवास भोगते, तेव्हा ती मद्रूप होते, माझ्यासोबत अन्योन्य होते, देहासोबत कधीच नसते. कारण देहाचा बात करून, अज्ञानाचा नाश करून, दृश्याचा संबंध टाकून ती माझ्या आत असते, अन्य माझ्याशी एकरूप असते, अन्य सिद्धा. नीट लक्ष ठेवत जा, एक शब्द वाचा आपण. आपण पेया सुमती द्रष्ट्या ते जाणे, पाहणारा आत्मरूपच आहे आणि दृश्यामध्ये पण मीच आहे, भिन्न कोण आहे, सगळा एकच आहे, असा भाव जागा होतो तेव्हा तो आणि मी भिन्न राहत नाहीत अर्जुना. तेव्हा तो आणि मी दोन.